नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहोत परत एकदा बीड रेल्वे स्टेशनला. आणि हे बघा, नवीन ट्रेन आली आहे रॅक घेऊन. जे पटरी, नवीन पटरी असते ती पटरी घेऊन आलेली आहे, कालच आलेली आहे. पुढे जे काम झालेलं आहे आता ती पुढे नवीन पटरी टाकण्यासाठी आलेली आहे ही रेल्वे. हे बीड रेल्वे स्टेशनवरचं दृश्य आहे बघा मित्रांनो. सध्याला बीड रेल्वे स्टेशनवर एवढं काही काम नाही आहे, फक्त हे एक नवीन पटरी घेऊन आलेली ही जी रॅक ट्रेन आहे ती दाखवण्यासाठी आलो होतो. बघू शकता तुम्ही. आणि आणखीन एक बीड रेल्वे स्टेशनवर update आहे, ते पण तुम्हाला पुढे दाखवतो, पुढे बघत राहा. ट्रेनबद्दल तर तुम्हाला सर्वांना आता माहिती सगळीच झालेली आहे, कारण या अगोदरही व्हिडिओमध्ये खूप माहिती दिलेली आहे तुम्हाला ट्रेनबद्दल. तर त्याच्याबद्दल आता सांगण्याचं काही म्हणजे विषय नाही आहे. ही काल आलेली आहे ट्रेन. जसजसं पुढे काम होत जाईल तसं तसं ती पुढे पुढे सरकत जाईल. बीड रेल्वे स्टेशनचं काम आता मग जवळपास तर झालेलं आहे, पण बरेच गोष्टी राहिलेल्या आहेत. इलेक्ट्रिफिकेशनचं काम राहिलं आहे, सिग्नलिंगचं राहिलेलं आहे आणि बऱ्याच छोट्या मोठ्या गोष्टी राहिलेल्या आहेत. पण सध्याला तर काहीच काम नाही, एकदम म्हणजे हेच आहे. आणि इलेक्ट्रिफिकेशनचं काम जरी विचार केला तर विघनवाडी ते बीड तर खूपच कासवापेक्षा खूप कमी, म्हणजे कासव जेवढं स्पीडने चालतं त्याच्यापेक्षा खूप स्पीड कमी स्पीडने बीड रेल्वे स्टेशनचं काम चालू आहे, जे इलेक्ट्रिफिकेशनचं आहे ते. हां, वडवणी ते बीड फास्ट चालू आहे एकदम. ते म्हणण्यापेक्षा म्हणायला पाहिजे की त्यांचं काम व्यवस्थित चालू आहे स्पीडमध्ये. बघू शकतात मित्रांनो, ही रेल्वे आलेली. सध्याला तर बघा हे काम इथं रेल्वे स्टेशनच्या समोर आता जे पार्किंग आहे, पार्किंगमध्ये सिमेंटचं काम जे आहे ते चालू झालेलं आहे. बघू शकतात मित्रांनो, हे बघा. आता हे पार्किंगमध्ये सिमेंटचं काम चालू झालेलं आहे, सिमेंट टाकणं. तर एवढंच एक नवीन काम चालू झालं आहे बीड रेल्वे स्टेशनला सध्याला.
हे पहिलं स्टार्टला थोडंसं बेसिक सिमेंट सिमेंट टाकलेलं असतं, त्यानंतर हे वरती आणखीन एक थर देतात सिमेंटचा, ते देणं चालू आहे. कामाची गती खूपच कमी आहे बीड आता रेल्वे स्टेशनला. थोडंसंच काम राहिलेलं आहे, त्याच्यामुळे क- एवढं काय आता हे नाही आहे. इथपर्यंत सिमेंट टाकण्यात आलेलं आहे. पट्ट्या टाकत आहेत आता, याच्यावर सिमेंट टाकलं जाईल. आणखीन एक थर असतो, तो थर भरला जातो. तर मित्रांनो, बीड रेल्वे स्टेशनवरचं जे update आहे ते हेच आहे, एवढंच, जास्त अजून काही नाही आहे. फक्त एक रेल्वे आली होती जी नवीन पटरी घेऊन आलेली आहे. आणि दुसरं जे आहे हे बघा, ती नवीन पटरी घेऊन आलेली ट्रेन. आणि दुसरं जे आहे update ते म्हणजे हे बघा, पार्किंगमध्ये आता सिमेंटचं काम चालू झालं आहे, सिमेंट टाकणं तेवढंच आहे, जास्त काही नाही आहे. आता बघूयात पुढे इलेक्ट्रिफिकेशनचं, सिग्नलिंगचं, स्टेशनवर काय काय काम होत आहेत, तसं त्या प्रकारे update दिली जाईल त्यानुसार. तर पुढच्या व्हिडिओला आपण बघूयात काय नवीन अजून भेटतं येते, अजून नवीन काही update पुढचं आहे दुसरं काही, तर ते जरूर दाखवलं जाईल. सध्यापुरतं तर एवढंच आहे. चला तर मग तुमचे रजा घेतो आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सर्वांनी असंच प्रेम राहू द्या तुमचं. चला तर मग बाय.